BTNEWS7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आमदार बाबूराव कोहळीकर यांच्यावर गुन्हा दाखल करा, मराठी पत्रकार संघटनेची मागणी. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील दैनिक देशोन्नतीचे तालुका प्रतिनिधी पत्रकार संजय सूर्यवंशी यांना एका बातमीच्या कारणावरून आमदार बाबूराव कोहळीकर यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे शनिवारी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना निवेदन देऊन आमदार बाबूराव कोहळीकर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि पत्रकार संजय सूर्यवंशी यांना पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. पत्रकारांचा आवाज दाबणाऱ्या आमदार बाबूराव कोहळीकर यांचा पत्रकाराच्या वतीने निषेध करण्यात आलाय. पत्रकार संजय सूर्यवंशी यांना तातडीने पोलीस संरक्षण द्यावेत अशी मागणी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष पांडागळे यांनी केली आहे. यावेळी जिल्हाभरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनावरांना पाणी भेटायला नाही आणि म्हणून नळ योजना जी आहे शहरातली ते पाणी आम्हाला शहरामध्ये पाणी गावागावात पाणी नाही. आम्ही खूप खूप तंग आहोत आणि पाऊस नसताना सुद्धा लाईट नाही. त्याच्यामुळे तुम्ही बातमी सायंकाळी 7 वाजता केली की असं की 7 वाजता त्याच्यामध्ये पाऊस संपला, आता लाईट यायला आवश्यक आहे, तर ठीक आहे. असं आम्ही मी सर्व ते महावितरणच्या अपोजमध्ये लिखाण केले. त्या महावितरणनं काय केले की महावितरणच्या कोण्याच अधिकाऱ्याचा फोन चालू नव्हता विशेष म्हणजे. आणि एका अभियंत्यानं काय केलं की स्टेटसवर जाहीर आव्हान केले किंवा काही विजा पडल्या, काही जर झालं तर नजीकच्या तुम्ही कोणी वायरमनला अभियंत्याला फोन करा, पण कुणाचेच फोन चालू नव्हते. ही वास्तविकता होती. सगळ्यांना सगळेच बंद झाले, कुणाचा कॉल बी कुणाच चालू नव्हता. त्याच्यामुळे ते मी ते चौकट टाकली किंवा उपअभियंता स्टेटसवरून मोकळे झाले, स्टेटसवर आव्हान करून. त्याच्यामध्ये बातमी छापली. मग सकाळी 9:15 वाजता बातमी, दोन्ही बातमी एका दिवशी प्रकाशित झाल्या. त्याची चांगली बातमी दिसली ती बातमी. त्या दिवशी सकाळी तिला 9:15 वाजता फोन आला, त्यांचा नंबर एक माझ्याकडे सेव्ह होता तिथून नवीन त्यांनी घेतला होता. त्याच्यानंतर सुरू त्याने म्हणजे अशी भाषेतून सुरुवात केली. मग माझ्या लक्षात आले की आपण कशाला विनाकारण ताण करायचा, थोडं शांत राहावं. त्याचे सातत्याने 7 फोन आले मला. आणि सायंकाळी मी कार्यालयामध्ये दुसरी बातमी करायला बसलो होतो, तर त्यावेळेस त्यांनी फोन केला. मी मग त्यांचा माझ्याकडे नंबर सेव्ह होता, त्यांना फोन केला की त्यांनी शिवा दिला डायरेक्ट. आणि त्यांचे कार्यकर्ते एवढे गुंडागर्दीचे आहेत, कारण मला कधी धोका होऊ शकतो. त्यांनी स्पष्ट सांगितलं, तू संपवशील मला, ते म्हणजे मी मला समजायलाच नाही आमदार तू कोण असतो, तू जे आमदार पाहिला असेल पण मी माझी भाषा तुला समजत नाही. तर त्याच्यामुळे साहेब म्हणल्यासारखं साहेब मला म्हणजे काही हल्ला होण्याची मला दाट शक्यता आहे.
हदगाव येथील देशोन्नती तालुका प्रतिनिधी आणि जिल्हा मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष संजय सूर्यवंशी यांना एक लोकाच्या समस्येची बातमी लिहिल्याप्रकरणी, म्हणजे MSCBचा कारभार किती त्रासदायक आहे हे सगळ्या जिल्ह्यांनी पाहिलेलं आहे. आपण सगळेजण दररोज आपण हे पाहतो. या विरोधामध्ये बातमी लिहिल्याबद्दल संजय सूर्यवंशी यांना हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबुराव पाटील कोहळीकर यांनी वारंवार फोन करून धमकी देणे आणि मग शेवटी अखेरच्या फोनवर तुझं तुझं बघतो, तुझी करतो अशी भाषा वापरणे, त्यामुळे संजय सूर्यवंशी हे भयभीत झालेले आहेत. आणि संजय सूर्यवंशीला पत्रकार हल्ला विरोधी जो काही कायदा आहे त्यानुसार त्यांना संरक्षण मिळावं आणि ज्यांनी त्यांच्याबद्दल हे भाष्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल व्हावा, यासाठी आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले साहेब आणि पोलीस अधीक्षक आदरणीय अविनाश कुमारजी यांना आम्ही जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आपण सर्वांनी एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल घेऊन निश्चितच त्यांच्यावर तर कारवाई होईलच, पण मी पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाला विनंती करतोय की आमचे मित्र तालुकाध्यक्ष पत्रकार संघाचे आदरणीय संजय सूर्यवंशी यांना तात्काळ पोलीस संरक्षण द्यावं आणि अशा घटना भविष्यामध्ये जिल्ह्याच्या इतरत्र घडू नये. शेवटी पत्रकार हा लोकांच्या हितासाठी काम करणारा आणि समाजामधला एक सकारात्मक काम करणारा घटक आहे. शेवटी कुठल्याही लोकप्रतिनिधीचा जे चांगुलपणा आहे ते नेहमी मांडतात आणि जे काही कधी चुका होतात ते मांडण्याचे काम पत्रकार करतो. चांगला असेल तेव्हा शाबासकी द्यायची नाही आणि काही न चुकता सुद्धा शिव्या द्यायच्या, हा जो प्रकार काही लोकप्रतिनिधी होतोय तो अर्थातच निंदनीय आहे. आणि म्हणून मी बाबुराव पाटलांच्या या वक्तव्याचा, म्हणजे जे काही त्यांना बोललेलं आहे ते रेकॉर्डिंग माझ्याकडे तर उपलब्ध नाही, पण अशा पद्धतीची घटना घडली असेल तर मी त्यांचा सुद्धा निषेध करतो.